तर मग कसं काय मंडळी, हाय का बरं? कसं चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? काय सांगू मंडळी, तुम्ही जेवढं मला मिस केलं, मी पण तुम्हाला मिस केलं. किती आठवण काढते माझी. त्या हुचक्यावर हुचक्या, हुचक्यावर हुचक्या, साखर आणि पाणी पिऊन पोट फुगलं ना माझं, तरी पण तुमची आठवण काय मला थांबत नव्हती. मी अहो श्वास घ्यायला पण वेळ नव्हता. एखादा श्वास घ्यायचा राहिला असता ना, तुमची नीलम टपकली असती ना. पण घाबरू बिबरू नका, वर ढगातनं पण तुम्हाला व्हिडिओ पाठवला असता. अहो आपला देवबाप्पा पण शॉक झाला असता, काय ग बया वरनं वर आले असते, पण गप्प बस. अहो तो मंडळी, एवढं काम मागं होतं ना सानीच्या लग्नाच्या अगोदरपासून ते माझ्या वास्तुशांतीच्या पूजेपर्यंत. म्हणून म्हटलं तुम्हाला जरा धीर धरा. कसलं बया, मला वाटतंय मी अजून जरा व्हिडिओ टाकायला उशीर झाला असता तर सानीच्या पोरांनी पण तो व्हिडिओ बघितला असता.
हे बघ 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 इकडे.
अगो भैया मंडळी, काय हो तुम्ही तो आपला हळदीचा व्हिडिओ एवढा व्हायरल करून टाकला, टॉपला पोचला ना आपला व्हिडिओ. अहो आतड्या कोतड्यापासून फेफड्या लिव्हर काळजापासून तुम्हाला I love you ना, thank you so much. असंच बदा बदा तुमचं प्रेम पडू द्या. मग काय लागोपाठ नीलम तुमच्या एवढे व्हिडिओ टाकणार, तुम्ही पण खुश आणि शबासकी येऊन खुश नाही हो, खुश. हा काहीतरी गडबडतं माझं, तुम्हाला माहिती आहे ना. मग तुम्ही पण माझी पाठ थोपटली पाहिजे. आता चला लग्नाचा व्हिडिओ सुरू करूया. आपली नवरी बाय घरातल्या देवाच्या पाया पडली, वाडीतल्या म्हणजे म्हातारा म्हातारा पोतारा माणूस असेल सगळ्यांच्या पाया पडली. आणि गावाच्या वेशीच्या बाहेर जाताना तुम्हाला तर माहिती आहे की पहिल्यांदा नवरी बाईवरून का लिंबू उतरून टाकतात, ते उतरून टाकलं आणि परत पुढं आलो ना, असं 2-3 वेळा असे 2-3 लिंबू उतरून टाकले. आणि ज्या गाडीत बसलेलो ना आम्ही, त्या गाडीत स्वामी आणि गणपती बाप्पा. मग अजून कोणता आशीर्वाद पाहिजे? सानी लाव की बॅग असेल की. नवऱ्या मुला काढून एवढी गाडी झक्कास पाठवलेली ना, फुल AC गाडी पाठवलेली होती. आणि झाली अशी गंमत, पुढं गाडी थांबली ना फाट्यावरनं खाली येऊन दुसऱ्या गाडीची वाट बघत थांबलेलो. नवरी बाईला आमच्या गाडीला नाही आवडलं, गुलाबी साडी गाणं पाहिजे होतं. मग काय राडा.
नाच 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 नाच.
इकडं बघ ना, इकडं. नवरीबाई एवढी खुश होती ना, आणि एक तर तिला गाडीत बसून झोप यायला लागलेली, तिची मम्मी तिच्यासाठी रडते आणि आमची नवरीबाई रील बनवत बसले. काय र देवा. आता ना उंडाळ्यामधल्याच हॉलमध्ये लग्न होतं आणि तिला काल रात्री काय धमाकेदार आम्ही हळदी खेळलो, पाक राडा चिखला चिकलूट करून टाकलेला. मग काय तिचं ते चिखल झालेलं ना, पाऊस पडत होता, तिचं कानातलं आणि ती बिंदी तुटली, हळदीची ज्वेलरी असते का ना त्याच्यातली. मग आम्ही उंडाळ्यावरून पटकन गाडी थांबलेली तोपर्यंत ना 10 मिनटं चालत होती, तिच्यासाठी शॉपिंग करून आलो. आणि गाडीतनं उतरल्या उतरल्या इकडचं वर पक्षातल्या 5-7 बायका आणि वधू पक्षातल्या 5-7 बायका, अहो ते गाठी भेटी होतात का नाही, त्याचा कार्यक्रम चालू झाला हो.
ए सान्या, इकडे ये सान्या, एका साईड.
तांदूळ कसं इसकाटते ती जमिनीवर पडल्यावर, तसं आम्ही बायका इसकाटलेलो होतो. म्हणजे तो फोटोग्राफर वैतागला त्या बायकासनी लाईनीत लावत लावत. आणि सगळ्यात माणूस मी उंच, म्हणजे मी उंच आहे ना हो, त्यामुळे मला मध्ये उभा केलेलं. आणि इकडच्या बायका पण आमच्या समोर उभा राहिलेल्या, त्या नुसत्या आमच्याकडे बघून हसतात आहे, आम्ही त्यांच्याकडे बघून हसतोय, एकमेकाला बघून नुसतंच हसायचं चाललंय बरं का. ओळख पाळख तर नाही, पण नुसतं हसायचं. तो फोटोग्राफर म्हणत असेल कुठनं हुडकून आणले आज बुसकटातनं काय माहीत, ऐकणं पण झाले त्या जरा, इकडं सरक तिकडं खसक, इकडं बघा तिकडं बघा, पण कोण कुणाचं काय ऐकत नव्हतं, स्वतःच खरं करत होतं. मला सगळ्यात जास्त हसायला काय येत होतं माहितीये का, तो बेंचवाला, म्हणजे गावचं बेंच पथक होतं का नाही त्यातला गायक. आता गायक आहे ना, जेव्हा बायकाच्या आवाज बोलायचं का नाही, ऊ करून सूर लावायचं, तेवढं मला हसायला यायचं ना, तेव्हाच ओळखायचं ही काय बाई बी नाही, तो माणूसच बाईच्या आवाजात गाणं बोलतो. आणि सगळीकडे हीच वय बरं का, कोण गायिका नसते, माणूसच गाणं बोलत असतो. आता शेवटी आहे ना आरडा ओरडीमध्ये हळद कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला आणि झाली अशी गंमत. अहो इकडं 5 बायका उभ्या राहिल्या तर तिकडं 7 झाल्या, इकडं 7 उभ्या केल्या तर तिकडं 8 व्हायच्या, म्हणजे बायका पण कमी जास्त होत होत्या. इकडं बँजोचा आवाज, तिकडं मोठी माणसं ओरडते ती, अहो इकडं उभं राहावा तिकडं उभं राहावा, तो फोटोग्राफर वैतागलेला. म्हणजे चाललंय काय, कुणाचा नुसता गोंधळ, कोण कुणाला काय बोलतंय. इकडं बाईला उभा केलं तर ती बाई निघून जाते, परत तिला वळून आणायचं, परत त्या जागेवर उभा करायचा, नुसता राडा. अहो आम्ही 1 तास नुसतं त्या मंडपाच्या बाहेर उभा होतो, काय सांगू तुम्हाला. म्हणजे आता इकडच्या 5-7 बायका, तिकडच्या 5-7 बायका, ही रुसू नये आणि ती फुगू नये असलं तर चालतं. अहो ज्या लग्नात बायका आणि पाहुणे मंडळी रुसणार फुगणार नाही ते लग्न कसं काय पार पाडणार? रुसणं फुगणं हा रीतिरिवाजच झाला ना. मग हिला आण, तिला पकडून आण, हिचं नातेवाईक असलं चालू होतं. 1 तास तरी आमचा नक्की गेला. आम्हाला माहीत होतं लग्न म्हणले की गोंधळ होणारच, म्हणून आम्ही सानीला घरातनंच तयार होऊन आणलेलं. म्हणजे आजचं कसं होतं, सकाळी 9 वाजता आम्ही घरातनं निघालो, 11 वाजता साखरपुडा होणार होता, 1 वाजता हळदी लागणार होती आणि 3:15चा लग्नाचा मुहूर्त होता. म्हणजे 2-2 तासाचा गॅप होता. पण लग्न म्हणलं की हे 2 तासाचा गॅप पण पूर्ण पडत नव्हता, म्हणजे पुरा पडत नव्हता. कसं तरी हळदी कुंकू पार पाडलं, इकडच्या बायकाने तिकडं लावलं, तिकडच्या बायकाने इकडं लावलं, तोवर सगळ्यांचे कॅमेरे वर आले. तो का फोटोग्राफर म्हणत असेल, एक काम करा, माझं काम तुम्हीच घ्या, ह्यो घ्या कॅमेरा आणि तुम्हीच व्हिडिओ काढा.
कधीपासून त्या माझ्यासमोर उभा असलेल्या काकी आहेत ना, म्हणजे मुलाकडच्या काकी, आता कुठल्या बाईला बोलवत होत्या, अगं इकडं ये, अगं इकडं ये, पाक जीवांच्या त्या बेंबीच्या देठापासून अगं इकडं ये, नुसतं इकडं ये चाललेलं. कुठली एवढी सिरियस गोष्ट होती ती काकी काकूंच्या तोंड म्हणजे पोटातच राहत नव्हती. त्या सांगितल्याशिवाय गप्पच बसल्या नाही. शेवटी त्या बाईला बोलवलं आणि तिच्या कानात सांगितलं. मला असं वाटत होतं माझ्या हातातलं काम सोडावं, त्या दोघींचं एवढं काय खाजगी चाललंय ते ऐकावं. ग बया, असं वाटत होतं सात जन्म मी एका जाग्यावर उभा आहे. कधी नव्हा तो एकदाचा गाठी भेटीचा कार्यक्रम झाला. मी म्हणत होतो जर हे असं नुसत्या गाठी भेटी आहे तर ते लग्न कसं पार पाडणार? नवरा नवरी म्हणत असेल लग्न गेलं खड्ड्यात, हिथनंच पळून जाऊया. ते पळून गेलेलं लग्न म्हणजे पार वाढलं. एवढा ऊन, एक तर नशीब पावसाळ्याचे दिवस आहे, ते जर कडाक्याचं ऊन असतं तर उभा राहिल्या राहिल्या आम्ही काळं पडलो असतो. अहो काय सांगू, साखर चारताना पण बायका लाजतात आहे. ही म्हणते न ग बया माझ्या हातात दे, मला लाज वाटते, कोण खुदकन हसते. सगळ्यांनी आपापल्या हातात साखर घेतली, अर्धी साखर तर हाताला चिकाटली, मला तर चाटून चाटून खायला लागली साखर. आता ती झाली गाठी भेटी. आता नवरा नवरीच्या त्या पायावरती पाणी घालायचं होतं, हळदी कुंकू लावायचं होतं. तो फोटोग्राफर म्हणतोय, फोटोग्राफर म्हणाला का तो कोण काका म्हणाला, तो फोटोग्राफर म्हणाला ही बाया माझ्या नावानं ओरडते, तुम्ही नाही हो कोणतरी म्हणालं, अहो हळू पाणी वता नवरीबाईची साडी व भिजल, असं काहीतरी जोक झाला.
ए साईड हो. ये ये ये.
गाठी भेटीलाच बायकांच्या लय वेळ गेला. नुसत्या बायकांच्या गाठी भेटी झालेल्या बरं का, माणसांच्या अजून गाठी भेटी बाकीच होत्या. आता हे मग उंडाळ्यातल्या ना हॉलचं मला नाव माहीत नाही, त्या उंडाळ्यामध्ये एकच हॉल आहे समजा, आणि त्याच हॉलमध्ये ह्या लोकांचं लग्न झालेलं. आता पळवत पळवतच डायरेक्ट आहे ना त्यांना मंडपामध्ये नेलं. सांगितलं ना तुम्हाला पहिल्यांदा साखरपुडा होणार होता म्हणून घरूनच तयारी करून आलेलं होतं. एवढा वेळ गेला म्हणून डायरेक्ट त्यांना मंडपात नाही ना डायरेक्ट विधीलाच बसवलं. विधी चालू केल्या तर आमच्या नवरा नवरी लाजनच झालेत, बोलायलाच लागले. आम्ही इथं त्यांना ओरडते, काय बोलताय, आयुष्यभर तर बोलायचंच आहे, नंतर वैताग आला एकमेकांबरोबर बोलून बोलून. अहो तुम्ही सारखी कमेंटमध्ये म्हणत होता सानिकाचा नवरा काय करतो, सानूचा नवरा काय करतो, तर आपल्या सानूचा नवरा महाराष्ट्र पोलीस, म्हणजे पोलीस आहे हो, चांगला आहे, आपल्या पोरगीनं नशीब काढलं. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का मंडळी? साखरपुड्याच्या वेळेस आहे की नाही आपल्या म्हणजे नवरीला ना शृंगाराचं सगळं सामान द्यायचं, मेकअपचं टिकली, पावडर, कंगवा बिंगवा, पर्स, आणि अजून पण कोण कोण चांगले मोठे लोक असले ना सोन्या चांदीचे दागिने पण भेटवस्तूमध्ये देतात. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे मला नक्की नक्की म्हणजे नक्की कमेंटमध्ये सांगा. काय सांगू का, माझ्या वेळेला माझ्या म्हणजे इकडच्या सासरच्या माणसाने काय आणलं असेल, फॅरन लवली.
फॅरन लवली आयुष्यात कधी मी वापरली नाही, त्या लोकांनी मला फॅरन लवली दिलेली आणि पाऊंड्स पावडरचा डबा. काय ग बाई, आता काय कपाळावर हात मारून घेऊ. आता कशा नव्ह ते विधी चालू झालेल्या आणि स्टेजवरती गर्दी व्हायला लागलेली. जे ते जे ते येऊन आहे ना करवल्या, इकडच्या करवल्या आणि तिकडच्या करवल्या, सगळ्या स्टेजवर उभा राहत होत्या. मला ना लय वैताग आलेला आणि गरम पण व्हायला लागलेलं, म्हणून मी आई एकटं स्टेजवरनं उतरलो आणि जाऊन हवेला बसली. आता वर आणि वधूच्या मामांना बोलवलेलं, म्हणजे मामा मामा हार घालतो की नाही, मग मामापासून सुरुवात झालेली होती. इकडे सगळ्या विधी हळूहळू पार पाडायला लागलेल्या होत्या. अंगठी पण घालून झालेली होती. आता मी खाली असल्यामुळे तो व्हिडिओ काढता नाही आला आणि मी इकडे भांडी बघत उभा होतो तोपर्यंत इकडे साखरपुडा झाला आणि नवरा नवरी गुल. आता तुम्हाला थोडक्यात ऐक नाही माणसांच्या गाठीभेटी दाखवतो. हेच बघा किती शिस्तबद्ध प्रिय, म्हणजे काय हो शिस्तबद्ध प्रिय असं काहीतरी आहे ना शब्द, जसं नाही का मराठी शाळेत व्यायामासाठी उभा राहतात तशी सगळी माणसं उभा राहिलेली आणि आमच्या बायका इसकाटलेल्या तांदळासारख्या उभा राहिलेल्या. आता माणसं बघा इथं 5 बायका, एवढा गोंधळ आणि माणसं एका लाईनीत बघा 10-12 माणसं उभा होती. चांगला टॉवेल टोपीचा बघा सगळं कार्यक्रम चालू होता. आपली पुरुष मंडळी बघा साखरेला नाही म्हणते ती का, नाहीतर महिला मंडळ न ग ग बया मला लाज वाटत्या, न ग ग बया मला लाज वाटत्या. बघा फोटोग्राफरचं पण कसं सगळे व्यवस्थितपणे ऐकत होते. इकडं उभा राहा म्हणलं ना गपचूपमध्ये एक एक शांतपणे उभा राहत होते. आईला काय भारी ह्यांचं फोटोशूट झालंय माहितीये का. असा कॅमेरा मागं हळूहळू हळू आणला आणि तशा माणसं एकमेकांना साखर चारत चारत चाललेले, जसं नाही का पिक्चरची शूटिंग होती तशी त्या शूटिंगची पार पडलेली. बघा बायकांनी सगळा गोंधळ बाराच्या भावातच करून टाकलेला. आमचं मामांजी बघा कसं काम पुढाकार घेऊन करते ती, मस्त टावेल टोपी साखर वाटली, परत पान सुपारी आपण सगळ्यांना वाटल्या. कसं आरडाओरड तर होतीच, पण काम बघा कसं लाईनीत. आता फक्त तुम्ही फोटोशूट बघा. किती ग गुणाची आहे ती, कोण न ग म्हणतंय का, बुकना भरून साखर चालायची चालले, पण कोण न ग ग बया आम्हाला लाज वाटते असं काय चालतंय का. हशी खुशीनं बघा हे नारळ घेतले, गाठी बिटी गळ्यात पडून बिडून मस्तपैकी फोटो काढलेत का नाही. चष्मे कावाले काका तर एक नंबर आणि टोपीवरती नाम काय जबरदस्तच दिसतो बघा. आता साखरपुडा झाला, भेटाभेटी झाली, गाठी भेटी साखऱ्या खाऊन झाला. आता हळदीची तयारी करायची होती, तोच मेकअप ठेवायचा होता, काही चेंज नव्हतं करायचं, फक्त साडी नेसवायची होती. आणि साडी नेसवायची जबाबदारी माझ्यावर आलेली, कारण आपल्याला मेकअप शेकअप एवढा जमत नाही. आपला मेकअप म्हणजे फक्त पावडर लावणे, लिपस्टिक लावणे हो एवढाच लिमिटेड आहे.
आणलंस मग तुझं चार्जर?
लग्नाचा हॉल असल्यामुळं नवरा आणि नवरीला वेगवेगळ्या रूमा दिलेल्या होत्या, पण तिथला पंखाच बिघडलेला होता. पण आहे ना बायकांच्या एवढ्या एरा झाल्या वाढत होत्या ना, कसा मेकअप चाललाय, काय चाललंय, त्यात बारकी बारकी लुडूबुडू करणारी पोरं, एवढं येड्यासारखं झालेलं ना माय, मी तर नुसती घामाघूम झालेली. मी तर म्हटलं आता काय साडी बदलणार नाही, मी डायरेक्ट तांदळाच्या वेळेला साडी बदलणार. त्यात मला मळवट बिळवट भरलेला तोंड नुसतं टमाटरसारखं लाल लाल माझं दिसत होतं. कशी तरी नवरीबाईला साडी नेसवली, तर इकडं नवराबा घोड्यावर बसून नाचत होता. नाही, नवरा नाचत नव्हता, घोडा नाचत होता, नवऱ्या घोड्यावर नवरा, काहीतरी गडबडलं बघा माझं, तुम्ही समजून घ्या. आता ते घोड्याचे पाय बी धुते ना मावळण, तो कार्यक्रम होता आणि मावळण म्हणजे आत्ती धुते ते, माझी नंदुबाई धुणार होती घोड्याचे पाय. तोपर्यंत इकडं हळदीचा कार्यक्रम चालू झाला. वर स्टेजवर नाही घेतला, कारण का स्टेजवरती ती विधी चालू होणार होत्या ना तांदळाच्या, मग खालीच बसून आपला हळदीचा कार्यक्रम चालू झाला.
इकडे जरा पाठी सरका, जरा पुढे सरका दादा. इकडे बघा, इकडे समोर, एक सेकंड.
अगोदरच सांगतोय, ताई माई अक्का तात्या मामा बापा, अहो म्हणजे समजून घ्या, कुणी रुसू फुगू नका, कुणी माझ्या व्हिडिओमध्ये नाही आलं तर अहो कुठं कुठं म्हणून पळणार. माझ्या मोबाईलची गॅलरी पाक फुटायला आली, मेमरी फुल झाली अक्षरशः. शेवटी शेवटचा पर्याय म्हणून मी नवरीबाईच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढले, त्यामुळं मला व्हिडिओ पोस्ट करायला एवढा उशीर झाला. इकडं नवरीबाईच्या भावा बहिणीनं पण हळद लावली. आता ह्या दोघांचं फोटोशूट चालू होतं.
इकडे स्माईल.
सकाळी नवरीबाई बरोबर उपाशी पोटी निघालेलं, अगदा चहाचा थेंब सुद्धा पेलेला नव्हता आणि अशी कडाडून भूक लागलेली ना, दुपारच्या 2 वाजलेला. इकडं हळदीचं पहिलं बॉट लावलं ना लावलं तर सगळी महिला मंडळ तिकडं जेवणाच्या टेबलावरती पोचली. आणि जेवणाचा मेनू काय होता, पुरी कुर्मा भाजी असते ना ती, वटाणा आणि काय पनीरची भाजी आणि श्रीखंड भात, मसाले भात, साधा भात असा दाबून खाल्ला ना. तिकडं नवरी एकटीच होती, तिच्याकडं कोणच नव्हतं, बिचारी वरडायला लागली. पटापट जेवलं आणि नवरीबाईला उचललं आणि इकडं रूममध्ये आणून आपटलं. आपटलं म्हणजे मेकअप करायला तयारी केली हो. मेकअप करणार होती आमची बाबा नंदुबाई. अहो मेकअप आर्टिस्टचा कोर्स केलाय ना माझ्या नंदुबाईनं. अहो कोपरखैरणीच्या सखीनं तुम्ही जर असाल तर मी इथं ना माझ्या नंदुबाईचा ना ID टाकते इंस्टाग्रामचा, नक्की तिला मेसेज DM कराल. एक नंबर मेकअप करते, कसं दिसतंय आम्ही रापचिकमध्ये. माझा मेकअप बघा माझ्या नंदुबाईने केलेला होता. आम्ही नवरीबाईच्या मागणं मागणं आलो. आता जवळचा लुक तर देऊ नाही शकत, कारण का एवढी स्टेजवर माणसं होती ना, त्यामुळे नवरीबाईचा फोटो मी शेवटी टाकते. आता मेन लग्नाची विधी चालू होणार होत्या, त्यापूर्वी धार घालायची विधी म्हणजे नवरीबाईची चुलता चुलती असतात का नाही, ते धार घालतात ना परात आणि कळशीमधून, तो विधी चालू होता.
या शुभलग्न प्रसंगी वधूवरांना शुभ
हे बघ, ही साडी म्हणून.
आता आपली लेक दुसऱ्याची होणार, तो क्षण चालू झाला जे मनाची धडपड हुरहुर चालू असते ना, एकीकडं खुशी आणि आईवडिलांना सोडून जाण्याचं दुःख, तो वेळ सुरुवात झालेली म्हणजे आंतरपाठाला सुरुवात झालेली होती. अक्षदा वाटण्यात आलेल्या होत्या, आईचे डोळे भरलेले होते. आणि लग्नाची एक पद्धत आहे ना, जेव्हा अक्षदा चालू असतात तेव्हा पहिल्या अक्षदा आई वडिलांनी ऐकायच्या नसतात, त्यामुळं आई वडील बाजूला बसलेले होते. शेवटचा क्षण. आता सानू ही आपली परक्याची झालेली आहे, ती आता तिच्या नावापुढं दुसऱ्याचं नाव जोडलेलं आहे. कसं ना, मी एक महिन्यापूर्वी गावी आली काय, अचानकमध्ये लग्न ठरलं काय, हळदीचा कार्यक्रम, शॉपिंग, मेहंदी, फोटोशूट, किती काय ह्या महिन्यामध्ये उलाढाल झालेली आहे. खूप असं लग्न होत होतं आणि मला एक महिना मी सानू आणि मी एक महिना पहिल्यांदा एवढ्या जवळ राहिलेलं होतं, एवढं क्लोज झालेलं होतं ना, त्यामुळे शेवटच्या अंतरपाटाच्या वेळेला थोडंसं डोळ्यातून पाणी, इमोशनल झालेली, कंट्रोल केलं. पण ठीक आहे ना, आपण मुली तेवढ्या स्ट्रॉंग असतोच, आपल्याला स्वामींनी स्ट्रॉंग बनवलेलंच आहे, तेवढं होत राहतं आयुष्य म्हटल्यावर, संसार म्हटल्यावर होतच राहतं. चला, आपल्या सानूचं तर लग्न झालं, आता ह्या तिच्या लग्नातले भांडी, कपाट.
कसली आहे का?
कसले? तर मग मंडळी, तुम्ही मला अजून सांगितलं नाही कशी दिसते मी ग्रे कलरच्या साडीमध्ये. माझ्या सासूबाईनं तर माझं कौतुकच केलं, कसली भारी दिसत होती म्हणून. सकाळी पोपटी कलरची साडी, आता ग्रे कलरची साडी. सगळे फोटो मी आज रात्री 12 वाजता इंस्टाग्राम स्टोरीला टाकणार आहे. अहो लवकरात लवकर फॉलो करा, एकदम रापचिकमध्ये फोटो तुम्हाला बघायला भेटतील. 4-5 फोटो यूट्यूबच्या शेवटी पण टाकतो, पण यूट्यूबमध्ये एवढे बरोबर दिसत नाही हो. घरी जाताना असलो भारी वातावरण झालेलं का नाही, मला राहवलं नाही आणि हा व्हिडिओ मी बनवला. आता मला कोणी सांगेल का ह्या स्लो मोशनमध्ये टाकून मी ह्या व्हिडिओला कोणतं गाणं टाकू? लवकर लवकर मला एकदम रापचिकमध्ये मराठी गाणं सांगा. ह्यो साखरपुड्याचा फोटो, आमच्या म्हाताऱ्या आईबरोबर पण एक फोटो काढला. आपला दक्ष बघा नवरा नवरीच्या मध्ये उभा राहून फोटो काढलेला, कशी किती गॉड दिसते आपली सानू. छान मेकअप केलेला ना माझ्या नंदुबाईनं. लवकर लवकर माझ्या नंदुबाईला पण DM करा, अहो मेसेज करा ना इंस्टाग्रामवरती. आणि आमच्या दोघांची जोडी, माझं कारभार आणि मी, एकदम रॉयल कारभार आहे की नाही आमचा. मंडळी, असंच प्रेम माझ्यावर ठेवत जावा. अजून पुढं आपल्या पूजेचा व्हिडिओ बघायचा आहे. अहो दोन आज नाही तर उद्या, उद्या, उद्या नाही हो, उद्या, उद्या नक्की तुम्हाला ना पूजेचा व्हिडिओ पोस्ट करून टाकणारच बघा. टाकणार म्हणजे टाकणार, तुमच्या नीलमचं प्रॉमिस आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग.